नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक वाट दिसू दे, भाग 2. कथेचा पूर्वार्ध. गेल्या भागात आपण पाहिलं की किशोर जीव द्यायचा विचार करत होता. कांता मावशीचा अपघात होतो आणि तो त्यांना घेऊन हॉस्पिटलमध्ये जातो. आता पाहू पुढे. डॉक्टर, कशा आहेत मावशी? किशोरने काळजीपोटी विचारले. हाताला आणि पायाला मार लागला आहे, पण आता त्या स्टेबल आहेत. काळजी करायचं कारण नाही. धन्यवाद डॉक्टर. त्याने दोन्ही हात जोडले. तुमची मावशी आहे का? डॉक्टर म्हणाले. नाही, तसं मी त्यांना ओळखत नाही, पण अपघात झाला तेव्हा मी तिथेच होतो, म्हणून मी त्यांना घेऊन आलो. हे ऐकून डॉक्टर साहेबांना देखील बरं वाटलं. त्यांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि निघून गेले. त्याचे मन त्याला एक प्रश्न विचारत होतं. तुला जीव द्यायचा आहे ना, मग इथे का बसला आहेस? जा, लवकर जीव दे. नकारात्मक मन त्याला पुरेपूर उकसावत होतं. दुसरं मन मात्र कांता मावशीला बघण्यासाठी अधीर झालं होतं. फक्त एकदाच मावशीला बघायचं होतं. त्या भेटीत तो स्वतः कुठेतरी हरवून गेला होता. त्याचा पाय काही केल्या निघत नव्हता. तितक्यात एक बाई धावतच आली. चेहऱ्यावर प्रचंड काळजी दिसत होती. 35च्या आसपास असेल. कांता मावशीबद्दल विचारू लागली. किशोर तिच्याकडे गेला आणि म्हणाला, ताई, कांता मावशी आता ठीक आहेत. देव पावला. तिने देवाचे मनोमन आभार मानले. तितक्यात नर्स आली. आभार मानायचे असतील तर ह्यांचे माना, किशोरकडे इशारा करत म्हणाली. हेच गृहस्थ मावशीला इथे घेऊन आले आहेत. ह्यांच्यामुळेच मावशीचा जीव वाचला. ती स्मितहास्य करत म्हणाले. खूप खूप धन्यवाद दादा. मी इतकं काही मोठं काम केलं नाही ताई, किशोर म्हणाला. मी कमल आहे, कांता मावशीच्या शेजारी राहते. तिने स्वतःचा परिचय दिला. मी किशोर. दादा, खरंच कितीही आभार मानले तरी कमी आहे. कांता मावशीचं आयुष्य आधीच, असं बोलून ती शांत बसली. किशोरला उत्सुकता निर्माण झाली. काय बोलायचं होतं कमलला? ताई, कांता मावशी आधीच. दादा, एखाद्याचं आयुष्य किती वाईट असू शकतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे कांता मावशी. तिच्या बोलण्यातच जाणवत होतं की नक्कीच मावशीचं आयुष्य दुःखाने ग्रासलेलं आहे. किशोर अगदी मन लावून ऐकत होता.
ती पुढे बोलू लागली, कांता मावशीला मी खूप आधीपासून ओळखते. आम्ही एकाच गावच्या आहोत. मावशीच्या दुःखाची सुरुवात ही तिच्या जन्मापासूनच झाली म्हणायला हरकत नाही. मावशीचा जन्म झाला आणि देवाघरी आई गेली. वडिलांच्या डोक्यात तेच बसलं, पोरीने आईला गिळलं. तिच्याशी कधीच प्रेमाने वागले नाही. उलट कमी वयात तिचं लग्न लावून दिलं. तिला वाटलं लग्नानंतर तरी सुखाचे दिवस येतील, पण तसं झालं नाही. उलट सासूरवास सुरू झाला. नवरा तर दारूच्या नशेत रोज मारायचा. सासू देखील तशीच वागत होती. नंतर मूल होत नाही म्हणून तिला घराबाहेर काढलं. वय वर्ष 18. जाणार तरी कुठे? ती फार आशेने माहेरी गेली, पण सावत्र आईने देखील जगणं मुश्किल केलं. वडील तर तिच्याशी बोलतच नव्हते. आजारपणात वडील गेले आणि हिला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. इथे मुंबईला आल्यावर जी मिळेल ती कामं करू लागले. मावशीचा स्वभाव खूपच छान. ओळखीतल्या एकाने लग्नाची मागणी घातली. मावशीने विचार केला, आयुष्याला पुन्हा एक संधी द्यावी. मावशीने लग्न केलं. वर्षभरात मावशीने एका मुलाला जन्म दिला. सगळं व्यवस्थित चाललं असताना नियतीने पुन्हा तिच्याशी क्रूर खेळ खेळला. नवऱ्याचा अपघात झाला. तो देखील तिला सोडून गेला आणि मावशी पुन्हा एकटी पडली. नियतीला दोष देऊन जगण्यापेक्षा आता मुलाकडे पाहून मावशी जगू लागली. मावशी अडाणी होती, पण मुलाला चांगलं शिक्षण देण्याचा निर्धार केला. ती तिच्या मुलामध्ये खुश होती. रवी नाव होतं. खूप जीव लावायचा. कांता मावशीने कटू भूतकाळ केव्हाच पाठी सोडला आणि रवीसोबत आयुष्याचे धडे गिरवू लागले. पण कमलला पुढे काहीच बोलवत नव्हतं. किशोरला सगळं काही ऐकायचं होतं. पुढे कमलने अश्रू अलगद टिपले आणि म्हणाली, रवी कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला होता. खूप हुशार होता. आईचं स्वप्न पूर्ण करायचा हा ध्यास होता. पण कांता मावशीच्या नशिबी मात्र ते सुख नव्हतं. रवीला कॅन्सर झाला आणि त्यानेही साथ सोडली. हे ऐकून किशोरला धक्का बसला. एखाद्या चित्रपटाला शोभेल असं कांता मावशीचं आयुष्य होतं. बहुतेक मावशीच्या नशिबी सुख लिहायला देव विसरला होता. दादा, कांता मावशी इतकी मायाळू आहे, सर्वांना जीव लावते. मलाही अगदी स्वतःच्या लेकीप्रमाणे जपते. तिच्याच बाबतीत असं व्हावं फार वाईट वाटतं. किती आणि काय काय भोगलं आहे, तरी देखील चेहरा मात्र हसरा ठेवते. दादा, माझीही आई नाही. माझ्यासाठी माझी आई म्हणजे कांता मावशी आहे. तुम्ही आज माझ्या आईचे प्राण वाचवले. खरंच तुमचे खूप खूप उपकार झाले. ती सतत आभार मानत होती. किशोर मात्र हे सर्व काही ऐकून सुन्न झाला होता. स्वतःच्या आयुष्याची बरोबरी मावशीच्या आयुष्याशी करू लागला. क्रमश. कथालेखन अश्विनी ओगले. श्रोते हो, तुम्हाला जर ही कथा आवडत असेल तर एक लाईक जरूर द्या आणि तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया शेवटच्या भागात. काय बरं घडलं असेल किशोरच्या आयुष्यात? किशोर का जीव द्यायला निघाला आहे? लवकरच कळेल पुढच्या भागात. धन्यवाद.